तर म्हणलं भाभीला जेवा, त्याला उपास आहे. बघा आता
WatanyachiBhaji माझ्या आवडते.
हा तर भाभीला जेवण
भैया जेवण करा.
करा करा.
जेवा, पोटाला खाजा पुन्हा का.
काकू काय ललिता काकू काय करलं का?
का खायला?
हे आज उपवास आहे मला, गुरुवार असते.
बर बर, चला भाभी.
मी खायले भात, वरण, चपाती. तू काय खाऊ?
आता मी भाजी करते. टमाटर कांदा टाकले, लसूण अद्रक पेस्ट. आता थोडंसं टमाटर चांगलं येऊ देते तेलात मस्तपैकी. बघा आता एवढी भाजी करायची, तेवढं पीठ टिंबलेलं आहे, तेवढ्याच्या पोळ्या करायच्या आणि हे बघा एवढा मसाला. आता हे 100 लोकांच्या भाजीसाठी एवढं साहित्य लागायले. आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण.
आज
आता हे भाजी 100 लोकांची भाजी आहे. वाटाण्याची 3 किलो वाटाणे येतं. थोडंसं पाणी टाकतो, म्हणजे थोडंसं पाणी टाकून म्हणजे थोडंसं हे जरा एक जीव होते मसाल्याचा, तेला मिठाचा, मीठ मिरचीचा एक जीव होते. थोडंसं किंचित आपलं शिजू द्यायचं.
त्या दुकानात ATM आहे, ते जाताना घेऊन गेला ते गॅस आणावा.
गॅस दुपारी आणून आता हा
गॅस घ्यायचा दुकानात.
हो ना.
जायचं देवाची करायची. काही आणू का भाभी?
मला नको. मला
पण वाटाणे टाकूया.
कूट टाकूया शेंगदाण्याचं थोडं. आळू येण्यासाठी कूट लागतंय. आम्ही काही लोकांच्या मेसमध्ये आपलं पीठ बीट टाकत नाही, काय नाही.
आम्ही आमच्या मेसमध्ये बाजरीचं पीठ टाकतो. माझी बॅग मेस आहे की तिकडे दवाखान्यात.
ते उंच पीठ आहे.
कोण मला खायचं काय इकडं?
आपण काय म्हणलं ना ते त्यांना आवाज जात नाही. जे बोललं त्याला माहीत पाहिजे. तर ही भाजी झाली 100 लोकांसाठी भाजी झाली.
आता जेवण करा ना तुम्ही.
बसा जेवायला.
आणि ही टीव्ही गॅस.
मग
कशी आहे यंत्रणा?
मोठ्या माणसाचं काय असतं, मोठे लोक आहेत ते.
हा हो ना, यंत्रणा कशी आहे?
हा
बघा बघा पळते. हा एकच नीट दाबलं नाही रे, असं दाबलंय.
दाबलं नाही त्यांना सांग मग दाब म्हणा.
हा आता इकडं काम चालू आहे ना, आता दाबत नाही आता पुढल्या वेळेस दाबताय. हा इकडे आलं का रोडला?
त्याला सांग ना इकडे वळ म्हणा.
नाही रे, हे लेवल उस्तर होत नाही ना करीत. मग थांबले त्यावेळेस करायला पाहिजे होतं. थांबले आता, थांबले नाही ना, गाडी आली लोडची. ती वेगळंच आहे. हा ती वेगळंच रोड दिसायले, पाणी मारते ती व्हायब्रेटर दिसायली दोन्ही बी.
हा पाणी. हा
इथं काम चालू, तिकडं कळंब रोड चालू. भैयाचं म्हणलं, भैयाच्या मोटरसायकलवर फिरलेलो आहे मी.
छोटे भयाचं का? होय.
हा उंदरी,
मूळची कुठल्या गावची आहेत ते? मुंदरी कुठलं?
केस तालुक्यातलं उंदरी ठोंबरे. त्याच्या भैयाला लावला होता फोन मी.
हा
हा दाखवतो तुला रेकॉर्डिंग करतो तुला नंतर मी.
हे फक्त विमलताईमुळे वर आलेत ते.
अजित लोंढे म्हणून मामा आहेत त्याचे, मामा होते विलासराव देशमुखचे पे.
अजित लोंढे कोण? हो ना, पण ते नंतर अजित. हा हा
सांगतो ना तुला, सांगतो ना विमलताईचा सांगतो तुला कसं चालतं, त्यांचं बी श्रेय आहे.
हा
पण पहिल्यांदा आहे का, पहिलं काम कुणी दिलं माहिती आहे का?
हा हा हा
या रोड गल्लीतलं 2006ला कुणी काम दिलं माहिती आहे का?
हा हा
आमचे लातूर लक्ष्मणराव मोरे आहेत का तरी. त्याच्यानंतर अजित लोंढे त्यांचे PA, मामा मामा अजित म्हणजे PA ह्यांचे अजित लोंढे विलासरावचे PA होते.
हा.
आणि उपमुख्यमंत्री विलासराव देशमुख पहिले गडचिरोली फिडचिरोली सगळे कामं भेटायला लागले ह्यांना. पार्टनरशिपमध्ये होती आधी कुठला रे थोरात ह्यांच्यात. आणि पुन्हा विमलता मिनिस्ट्री भेटली. मग तर पुन्हा काय हे मोठं काम दिसं हे करणार आहोत. कटा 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 काम चालू.
खरी ग्रेप विमलताईच्या काळापासून बघ.
हा त्यावेळेस विलासरावच्या काळात, विलासराव देशमुखच्या काळात. आणि ही काम स्वतः आणते बरं का. काकाजीला सुद्धा माहिती आहे, अक्षयभाईलाही माहिती आहे. काय माहीत का, मंजूर करून आणणारा माणूस एकमेव आहे. अगं माय, आता तर लई पळणार आहे असल्या यांच्या. गतिरोधक टाकून द्यावा लागतं, गतिरोधक गतिरोधक टाकून देतो इथं.
याला भिकारी जवळ.
त्या असल्या इकडे लांडे लई पळू देत मायला यांच्या. सगळे इथूनच चालेल लांडे आता.
हा
या सदर बाजार मला बी नव्हतं
डिवायडर पाहिजे होते रे मध्ये.
आहे ना डिवायडर.
आहे का?
हा ते काय तिथं डिवायडर आहे पलीकडं.
तो सेंटर कुठे बघ ना, पलीकडे सेंटर आणखी.
हा. लय झाले गरजेपेक्षा जास्त मोठे रस्ते.
<laughs> काय गरज.